दिव्यांगांचं वाशी विभाग कार्यालयावर आंदोलन आहे. अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. Prahar संघटनेच्या दिव्यांग अधिकृत फेरीवाल्यांमार्फत वाशी विभाग कार्यालयात आंदोलन करण्यात आले. वाशी विभागात अनधिकृत फेरीवाल्यांमुळे दिव्यांग फेरीवाल्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम होतोय.
अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे अपना भिडो, अरे Prahar संघटनेचा, Prahar संघटनेचा.
तर दिव्यांगांचं वाशी विभाग कार्यालयावर हे आंदोलन सुरू आहे. अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. Prahar संघटनेच्या दिव्यांग अधिकृत फेरीवाल्यांमार्फत वाशी विभाग कार्यालयात हे आंदोलन करण्यात आलं. वाशी विभागात अनधिकृत फेरीवाल्यांमुळे दिव्यांग फेरीवाल्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम होतोय. उपजीविका चालवणं कठीण होतंय. हातावर पोट असलेल्या या दिव्यांग फेरीवाल्यांच्या व्यवसायावर टाच येत असल्यानं अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. विभाग अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत अनधिकृत फेरीवाल्यांवर थेट कारवाईचे निर्देश दिले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, दिव्यांगांचं वाशी विभाग कार्यालयावर हे आंदोलन आहे, त्यांच्या मागणी संदर्भात आता अधिकाऱ्यांकडून कशा पद्धतीनं कारवाई करण्यात येते?
नक्कीच अंकिता, Prahar संघटनेच्या वतीने Prahar संघटनेच्या दिव्यांग अधिकृत फेरीवाल्यांच्या मार्फत वाशी विभाग कार्यालयामध्ये जे आहे ते आंदोलन करण्यात येते आणि एकूणच वाशी विभागात अनधिकृत फेरीवाले जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि दिव्यांग फेरीवाल्यांच्या व्यवसायावर याचा मोठा परिणाम होताना आपल्याला पाहायला भेटतोय. दिव्यांग अधिकृत फेरीवाल्यांमार्फत जे आहे ते आंदोलन करण्यात येत आहे. या अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती जोर धरताना पाहायला मिळते. एकूणच वाशी विभाग कार्यालयावरती हे आंदोलन होत असून वाशी विभाग अधिकाऱ्यांतर्फे जे आहे ते सकारात्मक प्रतिसाद जो आहे तो या फेरीवाल्यांना देण्यात येतोय. एकूणच वाशी विभाग कार्यालयातर्फे आणि Navi Mumbai मनपातर्फे जे आहे अनधिकृत फेरीवाल्यांवर थेट कारवाईचे निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. अंकिता,
निश्चित धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.